कांद्याने भरलेला ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत कोसळला, दोन जण बेपत्ता, एका बालिकेला वाचविण्यात यश. गणेशपूर येथील हृदयद्रावक घटना. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथे कांदे भरलेले ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत कोसळले आहे. ट्रॅक्टरवर खेळत असलेले तीन बालकेही विहिरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यापैकी एका बालिकेला वाचवण्यात यश आले असून दोन बालिकांचा शोध घेण्यासाठी रविवारी रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होते. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. गावकऱ्यांच्या मदतीने व पोलीस प्रशासनाकडून बेपत्ता बालिकांचा शोध घेण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील गणेशपूर शिवारामध्ये कांदा चाळीतील कांदा ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये भरण्याचे काम सुरू होते. अचानकपणे क्षणार्धात सदर ट्रॅक्टर काही अंतरावर असलेल्या विनाकठड्याच्या अंदाजे पन्नास फूट खोल पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या चिमुकलींसह कांद्याने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली हे कोसळले आहे. खुशी दाजू ठाकरे वय तीन वर्ष, ऋतिका संदीप गायकवाड वय तीन वर्ष हे खोल विहिरीत पडल्याने पाण्यात बेपत्ता झाले आहेत. तर परी संदीप गायकवाड या दोन वर्षीय चिमुकलीला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आले आहे. मात्र पाच तासांपासून ट्रॅक्टरसोबत पाण्यात गेलेल्या बालिकांचा अद्याप शोध न लागल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. बेपत्ता बालिकांचा शोध घेण्यासाठी पन्नास फुटांपर्यंत असलेले पाणी पंपाच्या सहाय्याने उपसण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मदत कार्यासाठी घटनास्थळी जेसीबी मागवण्यात आले आहे. साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या नेतृत्वात मदत कार्य व शोधकार्य गावकऱ्यांच्या सहाय्याने रात्री उशिरापर्यंत सुरू होते. घटनास्थळी गणेशपूरसह परिसरातील दिघावे, कासारे, छाईल, सायने या गावातील ग्रामस्थ मदत कार्यासाठी सरसावले आहेत. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.